जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चौधरवाडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे चौधरवाडी मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमधून मांगडी तात्या यांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस व चित्रे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमधून मुळशीकरांचा पिस्तूल व मानगरकरांचा वादळ देखील पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये मानगरकरांचा वादळ विरुद्ध सप्त हिंद केसरी सुंदर बॉस यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमधून कळंबीकरांचा शंभू व वजीर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमधून गोविंदा व डायमंड आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमधून शाकीरभाई यांचा चिमण्या व समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून बावधनकरांचा लक्ष आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये शाकीरभाई यांच्या चिमण्याविरुद्ध बावधनकरांचा लक्ष यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून सासवडकरांचा कन्हैया आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व अपशिंगीकरांचा चित्रे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये सासवडचा कन्हैया विरुद्ध वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.